माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur शहरात सर्वत्र तापमानाचा पारा वाढल्याने अंगाची काहिली होत आहे. दुपारच्या वेळी बाजारपेठा, रस्त्यांवर शुकशुकाट जाणवू लागला आहे. बेचाळीस अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची शनिवारी नोंद झाली आहे. पुढील पाच दिवसात तापमान आणखी तापमानात वाढ होण्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावे अशा सूचना हवामान विभागाने दिल्या आहेत. मागील पंधरा दिवसांपासून solapur शहरासोबतच जिल्ह्याच्या अनेक भागात अवकाळी पावसाने हजेरी लावल्यानंतर किमान आणि कमाल तापमानात घट झाली होती. मागील आठवड्यात चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान नोंदवले गेले होते. दोन दिवसापूर्वीच एक्केचाळीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. मात्र शनिवारी अचानक बेचाळीस अंशावर तापमान पोहोचले. वाढत्या तापमानाचा पारा आरोग्यासाठी घातक असल्याचे वैद्यकीय तज्ज्ञांनी सांगितले. उष्माघाताचा त्रास होणे याबाबत आरोग्य विभागाने नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या असून जिल्ह्यामध्ये त्र्याहत्तर उष्माघात केंद्राची निर्मिती करण्यात आली आहे. पुढील काही दिवसात ढगाळ हवामानासह उन्हाचा चटका तसेच उकाडा कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तविला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.